बारोंडा देवी की
नमस्कार मित्रांनो, मी विनीत वळवी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो पांडव व्लॉग्सच्या एका नवीन व्लॉगमध्ये. I hope तुम्ही आमच्या आधीचे व्लॉग बघितले असतील. आता लग्न उरकून एक दिवस झाला होता, तर आम्ही लगेच चाललेले आहेत आता फिरायला विरारला बारोंडा देवीला. तर गाईज बघत राहा आमचा हा व्लॉग. आता आम्ही चाललेले आहेत आमच्या काकीच्या घरी आणि आम्ही सर्व फॅमिली निघणार आहेत फिरायला जायला. ती बघा तिकडे सर्व तयार झालेले आहेत आणि मी इथे, आम्ही सर्व निघतो. इथे सर्वजण तयारी करून रेडीच आहेत, आम्ही पण आलो आता. तर गाईज हा जो रोड आहे हा विरारच्या फुलपाडा डॅमकडे जातो. तिकडनं मग पुढे कच्चा रोड आहे, तो पण दाखवतो तुम्हाला पुढे, बघत राहा.
काम चालू.
सर्वांनी हाय करा. यश, किरणदा सगळ्यांनी हाय करावा. तर यशच्या मागे ही जी जागा आहे तो फुलपाड्याचा डॅम आहे आणि त्या ठिकाणी जी बघू शकता ती आमची दुसरी रिक्षा यायला लागलेली आहे. तर गाईज या ठिकाणी हा जो कच्चा रोड आहे हा विरारच्या फुलपाडा डॅमपासून बारोंडागडपर्यंत जाणारा रोड आहे. इकडनं आम्ही बघा कसे चाललेले आहेत रिक्षामध्ये बसून. आता आम्ही तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. तर गाईज आम्ही पोहोचलेले आहेत बारोंडा गड जवळ आणि इथे सर्वजण मागे बसलेले उभे आहेत, तुम्ही बघू शकता. कोणाला काही बोलायचं आहे? तर गाईज आम्ही बारोंड्याच्या पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे. लगभग अर्ध्या पायऱ्या झाल्या, अजून अर्ध्या पायऱ्या आहेत. अर्धी मंडळी पुढे आहे, बाकीची ही पाठी. तर गाईज या ठिकाणी ना दोन मंदिर आहेत. एक आधी छोटंसं मंदिर आहे, आधी ते दाखवतो तुम्हाला. आम्ही पोहोचले इथे आता मंदिराजवळ. यो इथं मंदिर आणि यो इथं यो इथं काय काय नाही.
धाम दम लागायला लागले आता.
मी पण इथं थकली. तर गाईज आम्ही पोहोचलेले आहेत आता मंदिरात आणि काकी आमच्या पुढेच चाललेल्या आहेत. या ठिकाणी हे मंदिर आहे बारोंडा देवीचं.
बिल्डिंग या साईडला बघितलं.
तर गाईज आम्ही खालती मंदिरात दर्शन करून आता चाललेले आहेत वरती दर्शन मंदिरात, आणि वरती आरती चालू आहे.
माझ्या काकीला चढवत नाही.
तर गाईज आम्ही आता वरच्या मंदिरात सुद्धा दर्शन करून आम्ही निघालेले आहेत खालती जायला. तुम्ही बघू शकता पायऱ्या कशा आहेत, उंच उंच पायऱ्या. जर कोण जर कोण चुकून जरी घसरला तर तो डायरेक्ट खडबडाट जाईल.
ते आरामात या रे. डायरेक्ट खालचा.
गडबडाट.
अच्छा अच्छा माझ्या लागला.
बारोंडा देवी की.
तर गाईज आम्ही बारोंडा देवीच्या मंदिरात दर्शन करून आता उतरायला लागलेले आहेत. आणि आता त्याच ठिकाणी तुम्ही बघू शकता, तुम्हाला थांबा मी दाखवतो. त्या ठिकाणी आहे जीवदानी मातेचं मंदिर. आम्ही त्या दिवशी सुद्धा तिथे गेलेलो होतो, त्या दिवशी सुद्धा तो आम्हाला डॅम दिसलेला होता. तुम्ही बघू शकता सो समोर दिसत आहे तो आहे फुलपाड्यातला डॅम. आणि त्यानंतर ते बघा तिकडे एकदम टोकाला ते जे आहे ते जीवदानी मातेचं मंदिर आहे. तुम्ही आमचा जीवदानीचा ब्लॉग बघितला नसेल तर तो जाऊन पण बघू शकता. आम्ही गेलेले कसे वीस मिनिटामध्ये पायऱ्या चढले, पटापट पटापट चढले. तर गाईज आम्ही आता एक एक करून इकडे उतरलेले आहेत, ह्या बारोंडा डोंगराजवळ आलेले आहेत शेवटी. तर गाईज आता आम्ही आलेले आहेत राजा राधाकृष्ण हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी. आता आम्ही जातोय नाश्ता करायला. बघू शकता सगळे मागे रिक्षात नाही येतात, त्यांना चालत यायला लाज वाटली. गाईज आता आम्ही आलेले आहे तिथे राधाकृष्ण हॉटेलमध्ये नाश्ता करायला. तर गाईज आता आम्ही खाऊन पिऊन मस्तपैकी पोट भरलेलं आहे. आता सर्वांना झोपा आलेल्या आहेत. आता बघूया आम्ही घरी जाऊ किंवा कुठे नवीन जायचा प्लॅन झाला तर तिकडे जाऊ. बघत राहा व्लॉग, जर काय झालं तर सांगतो, नाही तर मग घरी जाऊन झोपतो. तर गाईज फायनली आम्ही फिरून आलेले आहेत काकींच्या बंगल्यावर मातृछायामध्ये, आणि आता घरी बसतो, थोडाफार आराम करतो, बघूया नंतर काय होईल ते होईल. तर गाईज तुम्ही इथपर्यंत व्लॉग बघितला असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये.